नमस्कार, आर व्ही ट्वेंटी टू न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. अलंगुण आश्रमशाळेच्या चौदा वर्ष वयोगट मुलांचा संघ विभाग पातळीवर. दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस नाशिक जिल्हा शालेय क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीस अंतर्गत नाशिक येथे पार पडलेल्या चौदा वर्ष वयोगटातील जिल्हास्तरीय खो खो क्रीडा स्पर्धेत आदर्श समता शिक्षण प्रसारक मंडळ अलंगुण या शिक्षण संस्थेच्या अनुदानित प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक आश्रम अलंगुण या आश्रमशाळेतील मुलांच्या संघाने अंतिम सामन्यात एक हाती विजय मिळवत दिमाखात विभाग स्तरावर झेप घेतली. नाशिकच्या मीनाताई ठाकरे स्टेडियमवर पार पडलेल्या या स्पर्धेत नाशिक जिल्ह्याच्या पंधरा तालुक्यातील खो खो संघांनी सहभाग घेतला होता. या संघामधून अलंगुण संघ विजेता ठरला. अंतिम सामन्यात त्र्यंबकेश्वर तालुक्यातील मुरंबी संघाने सुरगाणा तालुक्यात अलंगुण संघाचे चार गडी बाद केले. उत्तरादाखल अलंगुण संघाने मात्र जोरदार आक्रमण करत मुरंबी संघाचे चौदा गडी बाद करून मोठी आघाडी घेतली. दुसऱ्या डावात अलंगुण संघाचे फक्त पाच गडी बाद झाले. त्यामुळे अलंगुण संघाने हा सामना एक डाव आणि पाच गुणांनी सहज जिंकला. विजयी संघातील विवेक वाघमारे, निलेश धूम, जितेंद्र खांडवी, प्रकाश धूम, महेंद्र गायकवाड, सुरेश गारे, प्रकाश गोतुर्णे यांनी उत्कृष्ट आक्रमण व उत्कृष्ट बचाव करून उपस्थित क्रीडा रसिकांची व खेळप्रेमींची मने जिंकली. यावेळी खो खो अल्टिमेट खेळाडू दिलीप खांडवी, माजी राष्ट्रीय खेळाडू गणेश राठोड, दिनेश राठोड, जगन मच्छिंद्र, राहुल चंद्रकांत, मनोज खेळाडू उपस्थित होते. सालाबाद प्रमाणे यावर्षी जिल्हास्तरावर संस्थेच्या अलंगुण आश्रमशाळेचे विजय संपादन केल्याने संस्थेचे अध्यक्ष तथा माजी आमदार कॉम्रेड जे पी गावित, संचालक मंडळ, समन्वयक, मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक व व शिक्षकेतर कर्मचारी यांनी विजयी संघातील खेळाडू, मैदानावर मेहनत घेणारे क्रीडा शिक्षक योगेश माळवाळ, निवृत्ती लांडगे, रामचंद्र गांगुर्डे, गंगाराम गावित, महेश पवार, प्रवीण बागुल, मनोज वाघ, राजेंद्र पवार यांचे अभिनंदन केले व विभाग स्तरासाठी शुभेच्छा दिल्या. आर व्ही ट्वेंटी टू न्यूज साठी लक्ष्मण बागुल, सुरगाणा.